हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला RTMNU म्हणजेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटीच्या PhD entrance टेस्टसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचं प्रिपरेशन करायचं आहे. या रिसर्च मेथडॉलॉजीच्या प्रिपरेशनमध्ये MCQ through पूर्ण प्रिपरेशन करणार आहोत, ज्याचं हे आजचं आपलं आठवा लेक्चर आहे. ऑलरेडी 7 लेक्चर्स कंप्लीट झालेले आहेत आणि ते देखील तुम्ही बघू शकता. सो आधीचे लेक्चर्स बघण्यासाठी सुद्धा तुम्ही या लिंक थ्रू पोहोचू शकता. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक्स मिळतील. So let's start with the session. Session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करतायत त्यांच्यासाठी स्पेशली रिसर्च मेथडॉलॉजी म्हणजेच आपला जो पार्ट ए आहे, ज्यामध्ये आपण जनरल ॲप्टिट्यूड रिसर्च मेथडॉलॉजी हा पूर्ण पार्ट कंप्लीट करण्यासाठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत गॅरंटीड सिलेक्शन मिळण्याचे चान्सेस, कारण या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रमातील नोट्स, mock test, video lectures, daily live lectures, 1500+ MCQ PDF जी तुम्हाला प्रिपरेशन करण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. या फुल कोर्सची फीस फक्त 799 रुपये आहे आणि प्रोसिजर देखील जॉईन होण्यासाठी खूप इझी आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि लगेचच जॉईन व्हा RTMNUच्या प्रिपरेशनसाठी. न्यू बॅच जी आहे ती 21 जॅनपासून स्टार्ट होते. लवकरच आपलं रजिस्ट्रेशन करा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. ओके.
बघूया आजचा पहिला प्रश्न. An inductive theory is one that, प्रेरक सिद्धांत एक आहे की, काल आपण इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्ह रिझनिंगचे दोन मेथड्स किंवा पद्धती बघितल्या होत्या, दोन अप्रोचेस बघितले होते, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे डिडक्टिव्हमध्ये आपण जनरलपासून मोर स्पेसिफिकपर्यंत जातो आणि इंडक्टिव्हमध्ये आपण स्पेसिफिकपासून जनरल थेरीजपर्यंत जातो. तर मग आपल्याला इथे ऑप्शन्सपैकी सांगायचं की इंडक्टिव्ह थेरी यापैकी कुठली आहे ऑप्शन्सपैकी. मग ऑप्शन्स दिलेले आहेत involves testing and explicitly defined hypothesis, स्पष्टपणे परिभाषित गृहीतकांचे परीक्षण करण्यास सामील आहे. Does not allow for finding to feed back into the stock of knowledge, ज्ञानाच्या साठ्यात निष्कर्षांना परत पोचण्याची परवानगी देत नाही. Uses quantitative methods whenever possible, जेव्हा शक्य असेल तेव्हा परिमाणात्मक पद्धती वापरतात. D allows theory to emerge out of data, सिद्धांत डेटामधून बाहेर येण्यास अनुमती देते, स्पेसिफिकमधून जनरल. तर इथं आपला इंडक्टिव्ह थेरी मिळते आहे, म्हणजे आपल्याला ऑप्शन डीमध्ये इथे आपल्याला करेक्ट आन्सर मिळतं आहे की सिद्धांत डेटामधून बाहेर येण्यास अनुमती देते, म्हणजे डेटा जो आपण गोळा केलेला आहे त्याच्यातून मोर स्पेसिफिक थेरी निर्माण होते, इंडक्टिव्ह थेरी इथे आपल्याला दिसते, म्हणून आपलं करेक्ट आन्सर इथे आहे D, allows theory to emerge out of data. त्याचं एक्सप्लेनेशन कसं असेल आपण बघूया.
In logic, we often refer to the two broad methods of reasoning as the deductive and inductive approaches. जे आपण बघितले ते deductive and inductive approaches. Deductive reasoning works from more general to the more specific, general to specific. Inductive reasoning works the other way, moving from specific observation to the broader generalization of theories. जसे की आपल्याला क्वेश्चनमध्ये विचारलं, म्हणजे जे ऑप्शन्स करेक्ट आलं होतं आपलं, त्याच्यामध्ये डेटामधून आपण थेअरी काढणार आहोत, म्हणजे मोर स्पेसिफिक जनरलायझेशन काढणार आहोत डेटामधून. मग इथं आपलं काय असणार आहे? इंडक्टिव्ह रिझनिंग असणार आहे. इंडक्टिव्ह थेअरी आपल्याला काढायची होती क्वेश्चनमध्ये आणि ते आपल्याला चौथ्या ऑप्शनमध्ये क्लिअरपणे मिळालं होतं. म्हणून आपला चौथा ऑप्शन जे होतं डी, ते करेक्ट आन्सर होतं. नेक्स्ट क्वेश्चन बघूयाचा सेकंड नंबरचा. What is the epistemological position held by the positivist? पॉझिटिव्हिस्टद्वारे तात्विक स्थिती याला काय म्हणतात किंवा ज्ञानमीमांसा स्थितीला काय म्हणतात? तर एपिस्टेमॉलॉजी म्हणजे काय आपण सुरुवातीला समजून घेऊया. एपिस्टेमॉलॉजी म्हणजे एखाद्या ज्ञानावरती, म्हणजे एखाद्या विषयी खूप बेसला जाऊन आपण आणखीन माहिती घेतो किंवा ते त्याचा सोर्स शोधतो किंवा त्याच्याबद्दल आणखीन माहिती मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, त्यालाच आपण एपिस्टेमॉलॉजी असं म्हणू शकतो. तर त्या एपिस्टेमॉलॉजीचं पोझिशन पॉझिटिव्हिस्ट जे आहेत त्यांचं काय म्हणणं आहे किंवा त्याला काय म्हणतात हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत there is no substitute for in depth hermeneutic understanding of society, समाजाचा सखोल हार्मेन्युटिक समजण्याला पर्याय नाही. Scientific research should be based on value free empirical observation, वैज्ञानिक संशोधन मूल्यमुक्त अनुभवजन्य निरीक्षणावर आधारित असावे. Events and discourages in social world prevents us from having direct knowledge of natural order. सामाजिक जगातील घटना आणि प्रवचन आपल्याला नैसर्गिक ऑर्डरचे थेट ज्ञान घेण्यापासून प्रतिबंधित करतात. It is important to remain optimistic about our research even when things go wrong. गोष्टी चुकीच्या झाल्या तरीही आपल्या संशोधनाबद्दल आशावादी राहणे महत्त्वाचे आहे. तर यापैकी कुठली गोष्ट आपल्याला जास्त पॉझिटिव्ह वाटते आहे, तर तेच आपल्या पॉझिटिव्हिस्टचं म्हणणं आहे किंवा त्यांचं पोझिशन जे आहे तीच आहे. तर यामधलं बी ऑप्शन जे आहे ते आहे scientific research should be based on value free empirical observation, म्हणजे मूल्यमुक्त असावं आणि अनुभवजन्य निरीक्षणावर आधारित असावं. त्यातूनच आपल्याला योग्य माहिती मिळेल आणि जे आपल्याकडे ऑलरेडी माहिती आहे त्याच्यावरचा आणखीन क्लिअर नॉलेज आपल्याला मिळेल. मग ऑप्शन बी जे आहे तेच आपलं करेक्ट आन्सर आहे की scientific research should be based on value free empirical observation. तर what is epistemological position held by positivist? That is, scientific research should be based on value free empirical observation. तर हे आपल्याला सतत लक्षात राहावं म्हणून मी हे वाक्य 2-3 वेळेस रिपीट करते की आपल्याला कुठली पॉझिटिव्हिस्ट पोझिशन हेल्ड केली जाते एपिस्टेमॉलॉजिकलमध्ये, तर ही आपलं करेक्ट आन्सर इथे बी ऑप्शन आहे.
Epistemology in business research as a branch of philosophy deals with the source of knowledge. तर इपिस्टेमॉलॉजी म्हणजे काय? तर सोर्स ऑफ नॉलेज थोडक्यात आपण म्हणू शकतो. Specifically, epistemology is concerned with possibilities, nature, sources and limitation of knowledge in field of study. Alternatively, epistemology can branded as study of criteria by which researchers classifies what does and does not constitute to the knowledge. In simple words, epistemology focuses on what is known to be true. It is way of thinking opposite to ontology. तर इथे एपिस्टेमॉलॉजी म्हणजे काय सांगितलेलं आहे त्यांनी की हे नेचर आहे, शक्यता आहे, सोर्सेस आहेत, लिमिटेशन आहे कशाचं, तर नॉलेजचं. मी सुरुवातीला सांगितलं की एपिस्टेमॉलॉजी म्हणजे नॉलेजच्याच रिलेटेड ही एक कन्सेप्ट आहे की त्याच्यावर आपण जास्तीत जास्त सर्च करणं, त्याच्यावरती खोलात जाऊन विचार करणं किंवा त्याच्याबद्दलचे नवीन कन्सेप्ट पुढे आणणं, नवीन नॉलेज त्याच्यामध्ये ॲड करणं एखाद्या स्पेसिफिक कन्सेप्टवर किंवा त्याच कन्सेप्टवर, तेव्हा त्याला आपण एपिस्टेमॉलॉजी असं म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन बघतो आपण थर्ड नंबरचा. The interpretivist view of social sciences is that, सामाजिक शास्त्राचे दुभाषिक मत असे आहे की, जसं आपण एका लेक्चरमध्ये बघितलं होतं की नॅचरल सायन्स आणि सोशल सायन्स हे दोन प्रकार आहेत सायन्सचे, तर त्याच्यामध्ये सोशल सायन्स म्हणजे सामाजिक शास्त्राचं दुभाषिक मत काय आहे ते आपल्याला ऑप्शन्सपैकी निवडायचं आहे, ऑप्शन्समधून सांगायचं आहे. तर आपल्या ऑप्शन्स आहेत A, their subject matter is fundamentally different to that of the natural science. त्यांचे विषय मूलभूत विज्ञानापेक्षा भिन्न आहेत. We should aim to achieve the interpretive understanding of social action. सामाजिक क्रियेचे व्याख्यात्मक आकलन साध्य करण्याचे आपले लक्ष आहे. It is important to study the way people make sense of their everyday worlds. लोक आपल्या दैनंदिन जगाविषयी ज्या पद्धतीने अर्थ काढतात त्याचा अभ्यास करणे महत्त्वाचं आहे. तर यापैकी कुठला ऑप्शन आपल्याला, आणि चौथा आहे ऑल ऑफ the above, वरील सर्व. तर सामाजिक शास्त्रामधलं कुठली गोष्ट याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाची वाटते आहे? तर यामध्ये सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत सामाजिक शास्त्रामध्ये. तर यामध्ये दुभाषिक मत आहे असं म्हटलं जातं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत तिन्ही गोष्टी या सोशल सायन्ससाठी आवश्यक आहेत. मग आपलं करेक्ट आन्सर इथलं कुठलं असणार आहे? D, all of the above, वरील सर्व ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये दुभाषिक मत आहे सामाजिक शास्त्राविषयी. तर त्या क्वेश्चनचं आपण एक्सप्लेनेशन समजून घेऊया की डी का आला किंवा त्याचे तिन्ही पॉईंट आपल्याला बरोबर का आहेत, दुभाषिक का आहेत. All of this answer reveals something about the interpretive view of social science. तर दुभाषिक मत जे आहे त्याच्याबद्दल काहीतरी ते सगळेच ऑप्शन्स आपल्याला सांगत आहेत. प्रत्येकजण प्रत्येक स्टेटमेंट त्याच्यातलं आपल्याला सोशल सायन्स म्हणजे सामाजिक शास्त्राच्या दुभाषिक मताबद्दल सांगत आहे. The approach is based on reaction of positivism insisting people are not objects. तर लोक जे आहेत, सोशल सायन्समध्ये लोकांचा अभ्यास केला जातो, तर ते लोक जे आहेत ते वस्तू नाही आहेत किंवा त्यांचा वापर नॅचरल सायन्सच्या मेथोडॉलॉजी पद्धती वापरून केला जाऊ शकत नाही. त्यांच्यासाठी ते वेगळेच पद्धती वापरली जाते सोशल सायन्समध्ये त्यांचा अभ्यास करण्यासाठी. Most social phenomena are produced through human interaction. म्हणजे नवीन वस्तू किंवा नॉलेज जे आहे सोशल सायन्समधलं ते त्यांच्याशी इंटरॅक्शन करून किंवा त्यांच्याशी बोलून मगच काढलं जातं. तर हे आपल्याला या क्वेश्चनमध्ये किंवा या ऑप्शन्समध्ये दिसतं आहे की हे दोन्ही तिन्ही जे ऑप्शन्स आहेत ते करेक्ट आहेत. त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये दुभाषिक मत आपल्याला दिसतं आहे, म्हणून करेक्ट ऑप्शन आपल्याला होतं D, all of the above. Next question आहे फोर्थ नंबरचा. The qualitative research strategy places a value on. गुणात्मक संशोधन धोरण यावर मूल्य ठेवते, म्हणजे यावरून मूल्य त्याचं निर्धारण करते क्वालिटेटिव्ह रिसर्चचं. कशावरून? आपले ऑप्शन्स आहेत using numbers, measurements and statistical techniques, संख्या, मोजमाप आणि संख्याशास्त्रीय तंत्रे वापरणे. Generating theories through inductive research about social meaning, सामाजिक अर्थांबद्दल प्रेरक संशोधनाद्वारे सिद्धांत निर्माण करणे. Conducting research that is very high quality, अत्यंत उच्च गुणवत्तेचे संशोधन करत आहे. आणि D, all of the above, वरील सर्व. तर क्वांटिटेटिव्ह रिसर्चची स्ट्रॅटेजी आहे ते म्हणजे मूल्य गुण जे म्हणतात आपण ते या रिसर्चचे कशावरून कळतात? तर आपला ऑप्शन्स इथं दिलेले आहेत आणि त्याचं करेक्ट आन्सर आहे B, generating theories through inductive research about social meaning. का बी आन्सर आलं? कारण क्वांटिटेटिव्हमध्ये जे नंबर्स येतात ते क्वांटिटेटिव्हमध्ये येतात, क्वालिटेटिव्हमध्ये नाही, म्हणून आपला ऑप्शन ए कट झालं. डी त्यातलं ए नाही आहे म्हणजे डी ऑप्शन आपलं नक्कीच नसणार आहे, म्हणजे ए आणि डी ऑप्शन्स कट झाले. सी आणि बीमध्ये करेक्ट आन्सर बी आलं, कारण conducting research that is very high quality, अत्यंत उच्च गुणवत्तेचं संशोधन करणं म्हणजे ते मूल्य किंवा त्याची चांगली क्वालिटी आहे किंवा व्हॅल्यू आहे क्वालिटेटिव्ह रिसर्चची असं आपण म्हणू शकत नाही. मग इथे gathering theories through inductive research about social meaning, सामाजिक अर्थाबद्दल प्रेरक संशोधनाद्वारे सिद्धांत निर्माण करणे हेच आपलं इथे करेक्ट आन्सर असू शकतं. गुड व्हॅल्यू किंवा धोरण जे आहे ते याच्यावरतीच आपल्याला दिसतंय क्वालिटेटिव्ह रिसर्चचं, म्हणून आपला ऑप्शन बी बरोबर आहे. We expect all research to be carried out according to the highest quality standards, tested for the validity, reliability and subjected to the ethical consideration. तर आपण प्रत्येक रिसर्च जे आहे त्याच्यामध्ये हायेस्ट स्टँडर्ड म्हणजे उच्च दर्जा आणि क्वालिटी त्याची चांगली असावी हे एक्सपेक्ट करत असतो किंवा धारणा करत असतो, ज्याच्यामध्ये वैधता असली पाहिजे, विश्वसनीयता असली पाहिजे. या तर आपण सगळ्याच रिसर्चमधून एक्सपेक्ट करत असतो, सगळ्याच संशोधनामधून एक्सपेक्ट करत असतो. Some research studies number of things like their incidence and frequency of occurrence in relationship of things to other along these dimensions. We call this studies quantitative. तर ज्याच्यामध्ये आपण फ्रिक्वेन्सी काढतो म्हणजे वारंवारिता काढतो, ज्याच्यामध्ये आपण संशोधन करून वारंवारिता काढून त्यातले रिझल्ट्स काढतो, तर ते आपण क्वांटिटेटिव्ह रिसर्चमध्ये करतो. Qualitative studies on other hand study the reasons people why do think they Do. म्हणजे क्वालिटेटिव्हमध्ये काय करतो की पीपल म्हणजे लोक असं का करतायत, त्याच्या मागचं कारण आपण शोधतो. How they feel about that, त्याच्याबद्दल ते लोक काय फील करतायत. Their general likes and dislikes, त्यांच्या आवडी ना आवडी काय आहेत, हे आपण याचा अभ्यास आपण क्वांटिटेटिव्हमध्ये संख्या येतात आणि क्वालिटेटिव्हमध्ये या प्रकारचे प्रश्न येतात. The problem is that quantitative studies frequently are interested in how many people feel the same way about something, and qualitative studies might want to show what percentage of respondents indicates particular feelings, for example. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्हमधला डिफरन्स सांगितलेला आहे. क्वांटिटेटिव्हमध्ये असं दिलेलं आहे की किती लोक एक सेम फिलिंग एक्सप्रेस करतात किंवा सेम फिलिंग सगळ्या लोकांना येते, नंबर जो आहे तो क्वांटिटेटिव्हमध्ये. तर क्वालिटेटिव्हमध्ये काय येणार आहेत की सेम फिलिंग किती पर्सेंट लोक करत आहेत, हा क्वेश्चन रिसर्चचा प्रॉब्लेम जो असेल तो असेल क्वालिटेटिव्हचा. तर एक्झाम्पल दिलं आहे, the real difference between them is more likely to be found in their underlying research orientation, with quantitative approaches being associated with the positivism and objectivism and qualitativism approaches linked to interpretive and constructivism. तर आपल्याला असं दिलेलं आहे. तर एक्झाम्पल त्यांनी जे दिलं होतं की क्वांटिटेटिव्ह काय आहे, एकच उदाहरण दिलं होतं की सेम फिलिंग असणारे किती लोक आहेत, हे येणार क्वांटिटेटिव्हचा विषय, आणि ती फिलिंग किती पर्सेंट लोकांना आहे, एक फिलिंग किती पर्सेंट लोकांना आहे, हा झाला आपला क्वालिटेटिव्ह रिसर्च. त्याच्यामध्ये आपल्याला क्वांटिटेटिव्ह का रिसर्च म्हणजे कुठला आणि क्वालिटेटिव्ह रिसर्च म्हणजे कुठला आहे हे क्लिअर झालेलं असावं. नेक्स्ट क्वेश्चन आहे फिफ्थ नंबरचा, which of the following is an example of value free research. खालीलपैकी कोणते मूल्यमुक्त संशोधनाचे उदाहरण आहेत? लास्ट क्वेश्चनमध्ये आपण एक बघितलं आहे की मूल्यमुक्त संशोधन असावं, एक्सपिरियन्स बेस म्हणजे ऑब्झर्वेशन बेसवर रिसर्च असावं. तर तेच व्हॅल्यू फ्री रिसर्चचं उदाहरण कोणतं आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स दिलेले आहेत कॉन्शियस पार्शलिटी, जाणीव पक्षपात, सिम्पथी फॉर the underdog, अंडरडॉगसाठी सहानुभूती, अनस्ट्रक्चर्ड इंटरव्ह्यूइंग, रचना नसलेली मुलाखत. व्हॅल्यू फ्री रिसर्च काय असेल यातलं उदाहरण द्यायचं आहे. त्याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे D, none of the above, वरीलपैकी काहीही नाही. त्याचं एक्सप्लेनेशन बघूया आपण की हे तिन्ही जे ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यू नाही आहे असं आपल्याला दिसतं आहे, पण तरी पण हे आन्सर का नाही आहे, D none of the above का आन्सर आलं याचं एक्सप्लेनेशन आहे, values reflect either the personal beliefs or the feelings of researchers. तर व्हॅल्यू काय करत असणार, वैयक्तिक बिलीफ आणि फिलिंग्स रिसर्चर्सच्या भावना ज्या आहेत ते प्रेझेंट करत असतात किंवा त्या दाखवत असतात व्हॅल्यूज. मग आपल्याला प्रश्नामध्ये जे दिलेलं आहेत ऑप्शन ए आणि बी ते फक्त indicative of values, ते कॅनॉट बी करेक्ट, ते इंडिकेटिव्ह आहेत व्हॅल्यूजचे, ते करेक्ट असू शकत नाहीत, ते रिसर्च व्हॅल्यू फ्री रिसर्चचे उदाहरण असू शकत नाही. आणि तिसरा ऑप्शन होता unstructured interviewing in research method, तर अनस्ट्रक्चर्ड इंटरव्ह्यूइंग ही एक रिसर्चची मेथड आहे, एक्झाम्पल नाही आहे रिसर्चचं. Typically used in qualitative research of strategies, म्हणजे क्वालिटेटिव्ह रिसर्चमध्ये ही आपण मेथड वापरतो, interview, unstructured interview. But method by itself cannot be regarded as value free, value laden. म्हणजे जे मेथड आहे ती कधी व्हॅल्यू फ्री किंवा व्हॅल्यू लॅडन असू शकत नाही. So must be incorrect, making answer D is correct by default. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की मग हे तिन्ही ऑप्शन जर करेक्ट नसतील तर आपल्याला by default D option correct आहे असे म्हणावं लागेल. Can there be such thing as value free research might have been, म्हणजे असा प्रश्न आहे की व्हॅल्यू फ्री रिसर्च अशी कन्सेप्ट आली आहे, कन्सेप्ट असेल पण त्यामध्ये अजून व्हॅल्यू फ्री रिसर्च असा एखादा उदाहरण आपल्याला देता येणार नाही, असं क्वेश्चन अजून समोर आलेलं नाही आहे असं आपण सांगू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे 6 नंबरचा. An important practical issue to consider when designing a research project is. संशोधन प्रकल्पाची आखणी करताना एक महत्त्वाचा व्यावहारिक मुद्दा विचारात घ्यावा लागतो, तो मुद्दा कुठला? आपले ऑप्शन्स आहेत which theoretical perspective you find most interesting, कोणता सैद्धांतिक दृष्टिकोन आपल्याला सर्वात मनोरंजक वाटतो तो. हा व्यावहारिक मुद्दा झाला का? नाही, मग आपला करेक्ट आन्सर इथे हे नसणार आहे. Whether or not you have time to retile the bathroom first, आपल्याला प्रथम स्नानगृह टेकवण्याची वेळ आहे की नाही हे विचार करायचे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे का संशोधन प्रकल्पाची आखणी करताना? नाही. C, how much time and money you have to conduct the research, आपल्याकडे संशोधन करण्यासाठी किती वेळ आणि पैसा आहे. आणि D, which colour of ring binder to present your work in, आपले कार्य सादर करण्यासाठी रिंग बाइंडरचा कोणता रंग हवा आहे किंवा कोणता रंग आहे. हे महत्त्वाचे मुद्दे आहेत का? तर ए, बी आणि डी वाचल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येईल की व्यावहारिक मुद्दा हा नाही. व्यावहारिक मुद्दा आपल्याला सी ऑप्शनमध्ये दिसतोय, एक पैसा दिसतो आहे आणि वेळ दिसतो आहे. मग आपल्याला करेक्ट ऑप्शन देखील तेच आहे. How much time and money you have to conduct हा विचाराचा मुद्दा जो आहे तो आपल्याला संशोधन प्रकल्पाची आखणी करताना लक्षात ठेवावा लागतो. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणून आपलं करेक्ट आन्सर इथं सी आलेला आहे. तर त्याचा आन्सर हे कसं आलं आपण एक्सप्लेन करूया. Its ability to force us to transcend the constraint imposed by the scarcity of time and money. वेळ आणि पैशाच्या कमतरतेमुळे घालून दिलेल्या मर्यादा ओलांडण्यासाठी आपल्याला भाग पाडण्याची त्याची क्षमता आहे. At the outset we might persuade ourselves to tackle something we can achieve well, even if it is not very exciting. जरी इंटरेस्टिंग नसेल, एक्सायटिंग नसेल, तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये काहीतरी अचीव करण्यासाठी जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा त्यातून चांगलं काहीतरी आपल्याला मिळतं. जेव्हा पैसे आणि टाईम आपण मॅनेज करू तेव्हा, किंवा किती खर्च करण्याची आपली क्षमता आहे त्याच्यावरती.
Rather than producing poor research on fascinating or important topic, furthermore, we will force to consider target population and the likelihood of being able to construct probability samples. Practicality have to do with how you would implement your theoretical approach and the color of ring binder, while the certainty an important issue is an aesthetic choice. म्हणजे आपल्याला इथे सांगितलेलं आहे की जिथं रंग वगैरे विचारतायत तर ते जे आहे ना, तर तो रंग वगैरे जे सौंदर्य म्हणजे खुलवण्यासाठी किंवा सजावटीसाठीचा आहे. पण सर्वात पहिला जो पॉईंट आहे आपल्याला संशोधनाचा आराखडा तयार करण्यासाठी लागणार आहे, तो आपल्याला टाईम किती आहे, आपण त्याच्यासाठी टाईम किती देणार आहे आणि मनी किती लागणार आहे, हा व्यवहारिक मुद्दा आपल्याला तिथे लक्षात घेतला पाहिजे. म्हणून आपलं करेक्ट आन्सर हे आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन्थ नंबरचा, the constructionist ontological position suggest that. Last क्वेश्चनमध्ये आपण बघितलं तर epistemological position positivist suggest that. आता आहे the constructionist ontological position suggest that. बांधकाम व्यवसायातील अँटॉलॉजिकल स्थिती सूचित काय करते? ऑप्शन्स आहेत social phenomena that their meanings are constantly being accomplished by social actors. सामाजिक घटना आणि त्यांचे सर्व अर्थ सामाजिक कलाकाराकडून सतत केले जात आहेत. Individuals are born into the world of rule and structures that they cannot change. व्यक्ती आणि नियम संरचना जगात जन्माला येतात ज्या त्यांना बदलू शकत नाहीत. Building and construction work present an ideal opportunity to exercise the sociological imagination. इमारत बांधकाम कार्य समाजशास्त्रीय कल्पनाशक्तीचा उपयोग करण्याची एक उत्तम संधी आहे. Social facts and objects have an external reality independently of the people who perceive them. सामाजिक तथ्य आणि वस्तूंचे बाह्य वास्तव आहे जे स्वतंत्रपणे समजतात अशा लोकांचे असते. तर नेमकं बांधकाम व्यवसायातील अँटॉलॉजिकल स्थिती सूचित काय करतं? तर आपल्या इथे करेक्ट आन्सर आहे A, social phenomena and their meanings are constantly being accomplished by the social actors. सामाजिक घटना आणि त्यांचे अर्थ सामाजिक कलाकाराकडून सतत केले जात असतात हे आपल्याला इथे सूचित करतंय. तर ऑन्टॉलॉजी म्हणजे काय? The science of or study of being and it deals with the nature of reality. तर म्हणजे असणं, फॅक्ट जे आहे, रियालिटी जे आहे, त्याला त्याचं जे विज्ञान आहे त्याला आपण ऑन्टॉलॉजी असं म्हणू शकतो. म्हणजे नेचरची जी रियालिटी आहे त्याला ऑन्टॉलॉजी असं म्हणतो. Ontology is a system of beliefs that reflects an interpretation by the individuals about the what constitutes a fact. म्हणजे जे काय फॅक्ट आहे त्याच्याबद्दलचे जे विश्वास आहे, त्याच्याबद्दलचे जे नॉलेज आहे त्या सर्वाला आपण अँटॉलॉजी असं म्हणू शकतो किंवा अँटॉलॉजी असं म्हणतात.
The two main ontological positions in the social sciences are objectivism and constructivism. तर मेन दोन पोझिशन्स आहेत ऑन्टॉलॉजीमध्ये, ते आहेत ऑब्जेक्टिव्हिझम आणि constructivism. Whereas the first considers social phenomena to exist independent of people somehow, the second position consider them as a product of social interaction in the constant state of revision. तर अशा प्रकारे ऑन्टॉलॉजी आपण समजून घेऊ शकतो आणि त्यातले मेन दोन पॉईंट आहेत जे ऑब्जेक्टिव्हिझम आणि कन्स्ट्रक्टिव्हिझम पोझिशन आहेत ह्या दोन ऑन्टॉलॉजीमधल्या. आणि अँटॉलॉजी म्हणजे फॅक्ट आणि फॅक्टचा अभ्यास, फॅक्टबद्दल जे नॉलेज आपण घेतो त्याला अँटॉलॉजी म्हणतात किंवा त्याच्यामध्ये आपण अभ्यास करत असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे 8 नंबरचा, Which of the following is an ontological question? तर अँटॉलॉजीवरचाच प्रश्न आपल्याला आता आलेला आहे की अँटॉलॉजी म्हणजे काय आपल्याला समजलं, तर त्याच्यावरचा प्रश्न कसा असू शकतो ते आपल्याला ऑप्शन्समधून सांगायचं आहे. पुढीलपैकी कोणता अँटॉलॉजिकल प्रश्न आहे? ऑप्शन्स आहेत, Should I use questionnaire or interviews in my project? मी माझ्या प्रकल्पात प्रश्नावली किंवा मुलाखती वापरू. What can be consider acceptable forms of knowledge? ज्ञानाचे स्वीकार्य प्रकार मानले जाऊ शकतात कोणते? How long is it since I last visited the dentist? मी दंतचिकित्सास अंतिम वेळी भेट दिली तेव्हापासून किती काळ आहे? Do social entities have an objective reality external to the social actors? सामाजिक कलाकारांना वस्तुनिष्ठ वास्तविकता असते आणि सामाजिक कलाकारांना ते बाह्य असतात. तर हे आपले ऑप्शन्स आहेत, क्वेश्चनमध्येच आपले ऑप्शन्स आहेत आणि तर आपल्याला याचं करेक्ट ऑप्शन सांगायचं आहे, करेक्ट आन्सर याचं आहे ते आहे डी. कारण त्याच्यामध्ये आपल्याला आपण बघितलं की ऑन्टॉलॉजी म्हणजे काय, फॅक्ट आणि फॅक्टवरती रियालिटी आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. मग याच्यावरती आपल्याला काय विचारलेलं आहे, reality. Do social entities have an objective reality external to social actors? याच्यामध्ये या प्रश्नामध्ये आपल्याला मिळतंय काहीतरी रियालिटी जी आहे त्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे किंवा त्यातून जे आन्सर मिळणार आहे ते रियालिटी असणार आहे. म्हणून इथे हा जो क्वेश्चन आहे तो आहे अँटॉलॉजिकल क्वेश्चन. त्याचं एक्सप्लेनेशन कसं देऊ शकतो आपण? Ontology, the first branch is ontology or the study of being. Being म्हणजे असणं, कशाचा असण्याचा अभ्यास म्हणजे अँटॉलॉजी असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. Which is concern with what actually exist in the world about which human can acquire knowledge. म्हणजे जगामध्ये काय आहे याच्याबद्दल अभ्यास करणं, त्याच्याबद्दल नॉलेज घेणं म्हणजे ontology. Ontology help researchers recognize how certain they can be about nature and existence of the object they are researching. ज्या गोष्टीबद्दल ते रिसर्च करतात त्या गोष्टी कशा अस्तित्वात आल्या किंवा त्याचं अस्तित्व काय आहे याबद्दलचं जे नॉलेज असतं ते अँटॉलॉजीमध्ये आपल्याला मिळतं. When we ask deep question about what is nature of the universe, Or is there a God? Or what happens to us when we die? Or what principle govern the properties of matter? We are asking inherently ontological questions. तर हे रियालिटीवरती क्वेश्चन्स आहेत, रियालिटीशी रिलेटेड आहेत, फॅक्टशी रिलेटेड आहेत, म्हणून हे जे क्वेश्चन्स आहेत ते ऑन्टॉलॉजिकल क्वेश्चन्स आहेत. हे एक्झाम्पल दिलेले आहेत आपल्याला ऑन्टॉलॉजिकल क्वेश्चन्स कसे असू शकतात, म्हणून आपला करेक्ट आन्सर तिथे डी आलं होतं, जे आपल्याला रियालिटीवरती क्वेश्चन विचारला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे नाईन्थ नंबरचा, what is the grand theory? Grand theory म्हणजे काय आपल्याला सांगायचं आहे. तर थोडक्यात ग्रँड थेअरी म्हणजे काय की एखाद्या गोष्टीबद्दल, फेनॉमेनाबद्दल, पर्टिक्युलर गोष्टीबद्दल जास्त माहिती आपल्याला मिळणं म्हणजे ग्रँड थेअरी असं आपण म्हणू शकतो थोडक्यामध्ये. तर क्वेश्चन ऑप्शन्समध्ये काय दिलेलं आपण बघूया. One that was proposed by one of the major theorist in the sociological tradition. सामाजिक शास्त्रातील परंपरेतील प्रमुख सिद्धांतापैकी एकाने हा प्रस्ताव मांडला होता. One that is highly abstract and makes broad generalization about the social world. एक अत्यंत मूर्त आणि सामाजिक जगाबद्दल व्यापक सामान्यीकरण करते. An intermediate level explanation of observed regularities. निरीक्षण नियमितपणाचे दरम्यानचे पातळीचे स्पष्टीकरण करतं. D, a particularly satisfactory theory that makes the researcher feel happy. एक विशेषतः समाधानकारक सिद्धांत ज्यामुळे संशोधकास आनंद होतो. त्याचं करेक्ट आन्सर आहे B, one that is highly abstract and make broad generalization about social world. तर ग्रँड थेअरी हा जो विषय आहे किंवा कन्सेप्ट आहे ती सोशल सायन्स किंवा सोशल वर्ल्डशी रिलेटेड आहे, ज्याच्यामध्ये ब्रॉड ब्रॉड कॅटेगरीमध्ये आपण एखादा स्पेसिफिक फेनोमेनाचा स्टडी आपण जास्त मोठ्या प्रमाणात करत असतो. म्हणजे एक अत्यंत अमूर्त आणि आहे आणि सामाजिक जगाबद्दल व्यापक सामान्यीकरण करते, त्याला ग्रँड थेअरी असं म्हणतो. Grand theory is a term coined by American sociologist C. Wright Mills in the Sociological Imagination to refer the form of highly abstract theorizing in which formal organization and arrangement of concept takes priority over understanding the social reality. Social reality जी काही आहे ते समजून घेण्यासाठी ही कन्सेप्ट आपण ते वापरत आहोत, ज्याला बोलतो आपण grand theory. In his view, grand theory is more less separate from concrete concerns of everyday life and its variety in time and space. तर ही जी थेअरी आहे ती आपल्याला more or less separate from बाकीचे जे थेअरीज आहेत त्याच्यामधून वेगळी आहे असं आपण म्हणू शकतो. तर ग्रँड थेअरी म्हणजे थोडक्यात काय, तर सोशल रियालिटीचा अभ्यास करण्यासाठी ही थेअरी आपण वापरतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे 10th नंबरचा, why might we say that quantitative research also try to study social meanings? आपण असे म्हणू शकतो की परिणात्मक संशोधन सामाजिक अर्थाचा अभ्यास करण्याचा देखील प्रयत्न करतं. तर क्वांटिटेटिव्हमध्ये आपण बघितलं की सांख्यिकीय माहिती वापरून जी काय माहिती आपण गोळा करतो किंवा रिसर्च करतो तो क्वांटिटेटिव्ह रिसर्च असतो. पण असं देखील आपण असं म्हणतो की परिणात्मक संशोधन देखील सामाजिक अर्थाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहे, असं कुठल्या ह्याच्यावर म्हणू शकतो. ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी एक करेक्ट ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. ऑप्शन्स आहेत because the method they use most in that interview, कारण त्यांनी सर्वात जास्त वापरलेली पद्धत म्हणजे सखोल मुलाखत. Because they are written reports usually refers to the interpretivist epistemology, कारण त्याचे लिखित अहवाल सहसा इंटरप्रिटिव्हिस्ट एपिस्टेमॉलॉजी संदर्भ घेतात. Because survey and questionnaire are used to examine attitudes and opinions, कारण सर्वेक्षण प्रश्नावली वृत्ती आणि मते तपासण्यासाठी वापरली जातात. Because they observe human behaviour in laboratory, कारण ते प्रयोगशाळेत मानवी वर्तन पाहतात. त्याचं करेक्ट आन्सर एकच असणार आहे, ते म्हणजे सी, ज्याच्यामध्ये क्वेश्चनायर आणि सर्वे वापरला जातो की लोकांचं मतं आणि वृत्ती तपासण्यासाठी किंवा त्यांचे मतं घेण्यासाठी. पण डेटा गोळा करण्यासाठी आपण हीच पद्धत वापरतो आणि क्वालिटेटिव्हमध्ये देखील आपण तीच पद्धत वापरतो. म्हणून या ऑप्शनमुळे आपण असं म्हणू शकतो की क्वांटिटेटिव्ह रिसर्च जो आहे, परिमाणात्मक संशोधन जो आहे, तो सामाजिक अर्थाचा अभ्यास करण्याचा देखील प्रयत्न करतो, कारण याच्यामध्ये वृत्ती आणि मतं देखील आपल्याला कळतात. A lot of difficulties between quantitative and qualitative research stem from the consideration of meaning. आपल्याला भरपूर वेळेस कन्फ्युजन देखील झालं असेल की क्वांटिटेटिव्ह अँड क्वालिटेटिव्हमध्ये फरक काय आहे, त्याचा अर्थ वेगवेगळा काय आहे. It is argued that quantitative studies can reveal statistics but not those factors which produce the statistics. म्हणजे क्वांटिटेटिव्हमध्ये असं आर्ग्यू केलं जातं किंवा वाद आहेत की क्वांटिटेटिव्हमध्ये जो स्टडी अभ्यास करतो आपण त्याच्यामध्ये स्टॅटिस्टिक्स फॅक्टर्स यूज होतात. जे स्टॅटिस्टिक काढण्यासाठी जो डेटा आपण गोळा करतो किंवा डेटा जो वापरला जातो तो त्याच्यामध्ये येत नाही. Furthermore, although what things are had and what they mean fundamentally different, म्हणजे जे काय आहे आणि जे काय आपण त्याचा अर्थ निघतो ह्या दोन्ही गोष्टी मूळतः वेगळ्या आहेत. It is and meaning of things that shape people relationship with the world around them. On the other hand, there can be little doubt that quantitative social research really are driven by the need to understanding meaning. So the argument is really between efficiency of method they such use to uncover it. Questionnaires really do try find out the people attitude and opinions, even if the results are shows as number of people with a particular attitude rather than the reasons for the holding attitude. त्याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं माहिती आहे की क्वेश्चनायर जे आपण यूज करतो आहोत त्याच्यामुळे खरंच क्वांटिटेटिव्ह रिसर्च जो आहे तो क्वालिटेटिव्ह रिसर्चची क्वालिटी घेऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये ते एक्सप्लेन करण्याची ताकद त्या पद्धतीमुळे आहे किंवा क्वेश्चनायरमुळे आहे.
तर अशा प्रकारे आजचे आपले 10 प्रॅक्टिस क्वेश्चन्स आणि 10 कन्सेप्ट जे आहेत ते आपल्याला इथे झालेले आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट युनिटवरच्या नेक्स्ट कन्सेप्ट आणि नेक्स्ट प्रश्न बघणार आहोत. आजच्या सेशनसाठी thank you.